नरहरी सेना सर्व शाखीय सोनार समाज यांच्या वतीने वर्ष 2023-24 मध्ये घेण्यात आलेल्या इयत्ता 10वी 12वी वर्गात चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा व डॉक्टर, वकील व कारागीर यांचा सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून खासदार डॉक्टर भागवत कराड, मंत्री अतुल सावे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.
यांचा आज इकडे सत्कार होणार आहे. सर्व सत्कार मूर्ती आणि समाजातील बंधू भगिनींनो आणि मित्रांनो, संत शिरोमणी नरहरी महाराजांच्या नावाने दरवर्षी आपण इकडे विद्यार्थ्यांना आपल्या समाजातल्या गुणवंतांचा इकडे सत्कार करता. मी खरोखर टेरे साहेब, तुम्ही याच्यामध्ये पुढाकार घेता आणि हा अतिशय काही ना काही कारण लागत असते समाजाला एकत्र करायचं आणि विद्यार्थ्यांचे सत्कार आणि गुणवंत त्यांच्या सत्काराच्या हिशोबाने हा कार्यक्रम आयोजित करा. सर्व समाज इकडे एकत्र येतो. या ठिकाणी आज सर्व जे विद्यार्थी ज्यांचा इकडे आज सत्कार होणार आहे त्यांचं अभिनंदनही करतो आणि त्यांना एकच सांगतो, समाजातला सत्कार म्हणजे आपल्या आई वडिलांनी, आपल्या घरच्या लोकांनी आपला सत्कार केल्यासारखा आहे आणि हा सत्कार अतिशय महत्वाचा असतो. तुमचा बाकी 10 ठिकाणी सत्कार होईल, पण हा सत्कार म्हणजे आपल्या घरच्या लोकांनी सत्कार केला आहे. म्हणून या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना एवढीच विनंती करणार आहे, ज्यांचा सत्कार होणार आहे एक लक्षात ठेवा.
विकासासाठी एक महामंडळ असावं, तुम्ही निवेदन दिलं का अतुलजी सावेकर? मागच्या वर्षी एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार यांनी वेगवेगळ्या समाजाला 4 महामंडळ स्थापन केली आणि आपल्या समाज जुना समाज आहे त्यासाठी सुद्धा महामंडळ स्थापन व्हावं अशी मागणी केलेली आहे आणि तुमची मागणी माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांपर्यंत मी पोहोचवायचा प्रयत्न करेन असा मी आपल्याला शब्द.